मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून नोंदणीकृत बांधकाम कामगारांना सुरक्षा किट तसेच गृहोपयोग वस्तूंचा सेट मोफत दिला जातो. इतकंच नाही तर अजून बऱ्याच योजनांचा लाभ या बांधकाम कामगारांना राज्य सरकारच्या मार्फत दिला जातो मित्रांनो. परंतु या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे कामगार कार्ड, त्यालाच आपण labour card असं म्हणतो, ते असणं आणि ते ॲक्टिव्ह असणं आवश्यक आहे. आता बऱ्याच जणांकडे कामगार कार्ड असून सुद्धा त्यांना कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नाही, कारण बऱ्याच वेळेला त्यांचं कामगार कार्ड हे इनॅक्टिव्ह झालेलं असतं. तर काही जणांना त्यांचं कामगार कार्ड ॲक्टिव्ह आहे का नाही हेच माहीत नसतं. तर ज्यांनी नवीन नोंदणी केली आहे बांधकाम कामगार म्हणून, तेही फॉर्म भरून विसरून जातात. आपला फॉर्म मंजूर झाला आहे की नाही हे पाहत नाहीत आणि जरी एखाद्या ई सेवा केंद्रात पाहायला गेले तरी सुद्धा तेथे खूप गर्दी असते किंवा मग तेथील ऑपरेटर करून दुर्लक्ष केलं जातं. मित्रांनो, कामगार कार्ड एकदा काढल्यानंतर ते वर्षाला रिन्यू करावं लागतं हे तर तुम्हाला माहीतच असेल. त्यासाठी वेळोवेळी आपलं कामगार कार्ड ॲक्टिव्ह आहे का हे चेक करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तसेच ज्यांनी नवीन नोंदणी केली आहे बांधकाम कामगार म्हणून, त्यांनीही आपल्या फॉर्मचं स्टेटस पाहणं गरजेचं आहे. परंतु मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपल्या कार्डचं किंवा फॉर्मचं स्टेटस कसं पाहायचं हे बऱ्याच जणांना माहीत नसतं मित्रांनो, त्यामुळे ते या योजनांपासून वंचित राहतात. बांधकाम कामगार म्हणून नवीन नोंदणी केलेल्या आपल्या फॉर्मचं स्टेटस तसेच आपलं कामगार कार्ड हे ॲक्टिव्ह आहे का नाही कसं पाहायचं हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत मित्रांनो. याची लाईव्ह प्रोसेस मोबाईलमधून तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, कारण नव्वद टक्के लोक मोबाईलच वापरतात, हो की नाही मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तुम्हाला तुमचं बांधकाम कार्ड ॲक्टिव्ह आहे का नाही, तसेच तुमच्या नवीन बांधकाम कामगार नोंदणी केलेल्या फॉर्मचं स्टेटस तो मंजूर आहे का नाही हे कसं पाहायचं, यासाठी तुम्हाला सर्वात आधी मित्रांनो गुगलवरती यायचं आहे. तुम्ही दोन्ही कामं एकाच ठिकाणाहून करू शकता मित्रांनो. तुम्हाला सर्वात आधी गुगलमध्ये यायचं आहे आणि या ठिकाणी बांधकाम कामगार असं टाईप करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहिलीच वेबसाईट येईल, पहिलीच वेबसाईट आहे, तुम्हाला याच वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. जसं तुम्ही त्या वेबसाईटवरती क्लिक कराल, तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. तुमच्यासमोर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याची ऑफिशियल वेबसाईट या ओपन होईल मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आपलं बांधकाम कार्ड चालू आहे का नाही हे पाहायचं आहे. त्यानंतर तुम्ही याच ठिकाणी जो काही फॉर्म भरलेला आहे बांधकाम कामगाराचा तो या ठिकाणी मंजूर झाला का नाही तोही तुम्ही याच ठिकाणाहून पाहू शकता मित्रांनो. सध्या आपण तुमचं कार्ड ॲक्टिव्ह आहे का नाही किंवा तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे का हे कसं पाहायचं हे आपण आज पाहणार आहोत मित्रांनो. पण त्याआधी तुम्हाला एक महत्त्वाची सूचना सांगतो मित्रांनो. या ठिकाणी एक नोटीस लागलेली आहे पहा.
तुम्ही या वेबसाईटवरून सध्या आता नवीन नोंदणी करू शकत नाही मित्रांनो. ती सध्या शासनाकडून सध्या तरी बंद करण्यात आली आहे मित्रांनो. तुम्हाला जर नवीन नोंदणी करायची असेल तर तुम्हाला जवळच्या जे काही कामगार कल्याणकारी मंडळाचं ऑफिस असेल मित्रांनो, तालुक्याच्या ठिकाणी असतं, त्या ठिकाणी तुम्हाला तुमची कागदपत्रे घेऊन जायचं आहे मित्रांनो. आता आपण या ठिकाणी आपलं कामगार कार्ड ऍक्टिव्ह आहे का नाही किंवा तुमचा फॉर्म मंजूर झाला का नाही ते कसं पाहायचं मित्रांनो. या ठिकाणी पहा, पाच नंबरचा एक ऑप्शन आहे. या ठिकाणी पहा, तुम्हाला मी या ठिकाणी झूम करून दाखवतो मित्रांनो. या ठिकाणी एक ऑप्शन आहे पाच नंबरचा, construction worker profile log in. या ठिकाणी एक ऑप्शन आहे पहा. या ठिकाणी तुम्हाला याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर या ठिकाणी लागणार आहे मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्ही जो बांधकाम कामगाराची नोंदणी करताना जो मोबाईल नंबर दिला होता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे मित्रांनो. दुसऱ्या बॉक्समध्ये, पहिल्या बॉक्समध्ये तुमचा तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे जो तुम्ही बांधकाम कामगार फॉर्म भरताना दिला होता मित्रांनो, तो तुम्हाला नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रोसीड टू फॉर्म हा ऑप्शन आहे, तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. जसं तुम्ही त्या ऑप्शनवर क्लिक कराल, तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल मित्रांनो त्यावरती एक ओटीपी पाठवला जाईल मित्रांनो. तो ओटीपी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर व्हॅलिडेट ओटीपी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही व्हॅलिडेट ऑप्शनवर क्लिक कराल, तुमच्या समोर त्या बांधकाम कामगाराचा संपूर्ण प्रोफाईल या ठिकाणी ओपन होईल मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा, हे दोन ऑप्शन या ठिकाणी ऍक्टिव्ह असायला हवेत मित्रांनो. पहिला जो ऑप्शन आहे तो या ठिकाणी आहे ऍप्लिकेशन स्टेटस. पहिला ऑप्शन या ठिकाणी ऍप्लिकेशन स्टेटस आणि त्याच्या पुढे ऍक्सेप्ट असं दाखवलं आहे. आणि त्यानंतर त्याच्या खाली एक ऑप्शन आहे रजिस्ट्रेशन स्टेटस, या ठिकाणी ऍक्टिव्ह दाखवत आहे. आणि या दोन ऑप्शनच्या खाली या ठिकाणी तिसरा एक ऑप्शन आहे नेक्स्ट रिन्युअल डेट. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला तर माहितच असेल की बांधकाम कार्ड काढल्यानंतर तुम्हाला ते वर्षातून एकदा रिन्यू करावं लागतं मित्रांनो. या ठिकाणी पहा, तिसरा ऑप्शन आहे या ठिकाणी रिन्युअल डेट मित्रांनो. म्हणजेच या ठिकाणी तुमचा फॉर्म मंजूर झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रिन्युअल डेट दाखवेल मित्रांनो. पण ज्यांनी फॉर्म नवीन भरलेला आहे त्यांना या ठिकाणी ऍप्लिकेशन स्टेटस आणि रजिस्ट्रेशन स्टेटस पेंडिंग दाखवेल मित्रांनो. आणि जर तुमचा फॉर्म या ठिकाणी अप्रूव्ह झाला असेल तर या ठिकाणी अशा प्रकारे दाखवेल मित्रांनो. ऍप्लिकेशन स्टेटस मध्ये ऍक्सेप्ट दाखवेल आणि त्यानंतर खाली रजिस्ट्रेशन स्टेटस मध्ये ऍक्टिव्ह दाखवेल मित्रांनो.
मित्रांनो, जर तुमचा फॉर्म या ठिकाणी मंजूर झाला नसेल तर या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटस आणि रजिस्ट्रेशन स्टेटस या दोन्ही ठिकाणी तुम्हाला पेंडिंग दाखवेल मित्रांनो. ही गोष्ट लक्षात ठेवा.
मित्रांनो या ठिकाणी आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा तुमचा फॉर्म मंजूर केला जातो तेव्हा तुम्हाला एक मेसेज येतो मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला एक पावती काढायची असते, त्यासाठी फक्त एक रुपया खर्च येतो मित्रांनो. आणि जेव्हा तुम्ही ती पावती काढता त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह दाखवतं आणि ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये ॲक्सेप्ट दाखवतो मित्रांनो. मित्रांनो पण काही वेळेस असं होतं की मेसेज येत नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तुमच्या फॉर्मचा स्टेटस पाहायचा आहे मित्रांनो. आणि जेव्हा तुमचा फॉर्म मंजूर होईल तेव्हा तुम्हाला कोणत्याही ई सेवा केंद्रात न जाता थेट कामगार कल्याणकारी मंडळाच्या ऑफिसमध्ये जायचं आहे मित्रांनो. डायरेक्ट ते तुम्हाला डायरेक्ट तुमचं कामगार कार्डच देतील. तुमचं फक्त आधार कार्ड आणि एक रुपया त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. जर तुम्ही ई सेवा केंद्रात गेला तर त्या ठिकाणी ते फक्त पावती देतील आणि त्याचेच ते शंभर ते दीडशे रुपये घेतात मित्रांनो. त्यामुळे जेव्हा तुमचा फॉर्म मंजूर होईल आणि तुम्हाला मेसेज येईल त्यावेळेस तुम्हाला डायरेक्ट तुमच्या तालुक्याच्या कामगार ऑफिसमध्ये जायचं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी तुमचं डायरेक्ट ते कामगार कार्डच देतील मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला फक्त आधार कार्ड आणि एक रुपयाची गरज लागणार आहे मित्रांनो. मी या ठिकाणी सुरक्षेच्या कारणास्तव ही माहिती हाईड केलेली आहे मित्रांनो, परंतु तुम्ही ज्यावेळेस तुमचं स्टेटस पाहाल त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे दिसेल मित्रांनो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुमचा फॉर्म मंजूर होईल त्यावेळेस तुम्हाला डायरेक्ट तुमच्या तालुक्याच्या जे काही तुमचं कामगार ऑफिस असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे मित्रांनो. ते तुम्हाला डायरेक्ट तुमचं कामगार कार्ड देतील मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही घर बसल्या अगदी तुमच्या मोबाईलवरून तुमच्या फॉर्मचं स्टेटस किंवा तुमचं कार्ड ॲक्टिव्ह आहे का नाही ते पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो, महत्त्वाची अशी अपडेट होती. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक अशीच अपडेट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.